3ला साजेबराव पटेल नवी मुंबई कोपर खैरणे, 4 वरती वक्रतुंड आडो एकसळ, 5 वरती कोटे कॉकटेल ग्रुप लिंब गाड्या सुटल्या. गड क्रमांक 23 पळतो या मैदानातला आणि 23 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार गटपास सीमेला पात्र? सुंदर अशी गाडी पड्याला पळते. किनईकरांचा रायबा आणि राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक 23चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबर आला. येथे बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा सर्जा आणि याबरोबर पळाला किनईकरांचा मयूर भोसले क्लब 11 सातारा मयूर भोसले किनीकरांचा या ठिकाणी रायबा. सुंदर अशी गाडी पळाली. सुमित ड्रायव्हर किनईकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. 16 24 16.